आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एकच खळबळ, सटाण्यात चोरट्यांची हत्यारांसह दहशत. वाढत्या चोऱ्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. सटाणा. नाशिकच्या सटाणा तालुक्यात सटाणा भागशीर रोडवर शरदनगर येथे अज्ञात चोरट्यांनी चोरी करण्याच्या उद्देशाने बंद असलेले एक घर फोडले असून घरातील सर्व वस्तू, कपाट, कपडे, साहित्य अस्ताव्यस्त दिसून आले. शेजारच्यांना हा प्रकार समजताच त्यांनी लागलीच पोलिसांना फोनद्वारे ही माहिती कळवली असल्याचे समजते. हे संशयित चोरटे त्या परिसरातील एका CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असून त्यांच्या हातात असणारे हत्यार बघून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या चोऱ्यांमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. तेव्हा लवकरात लवकर या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.